आळस. बोधकथेचं नाव आहे आळस. एक व्यापारी होता. तो खूप प्रामाणिकपणे आपला व्यापार करायचा. त्याला एक मुलगा होता. त्याचा मुलगासुद्धा प्रामाणिक होता, पण घरात खूप सुखसोयी असल्यामुळे तो खूप आळशी होता. त्याला कामाचा खूप कंटाळा यायचा. कोणतीही गोष्ट तो उद्यावर ढकलायचा. आज नाही उद्या, आज नाही उद्या असं म्हणायचा. आपल्या मुलाच्या असं आळशी वागण्याचं व्यापाऱ्याला खूप फार वाईट वाटायचं. तो नेहमी मुलाला म्हणायचा, आळस सोडून काम करायला सांगायचा. पण मुलावर त्याच्या सांगण्याचा काहीच उपयोग व्हायचा नाही. त्यामुळे व्यापाऱ्याला त्याच्या मुलाची काळजी वाटायची. व्यापाऱ्याला वाटायचं की आळस माणसाला निष्क्रिय बनवतो. असा निष्क्रिय माणूस कष्ट न करता फळाची अपेक्षा करत असतो. अशा माणसांना लवकर निर्णय घेता येत नाही आणि निर्णय घेतला तरीही तो त्या निर्णयावर कृती करत नाही. आपल्या मुलाचं कल्याण व्हावं म्हणून व्यापाऱ्यानं एक निर्णय घेतला. एकदा व्यापारी व्यापार करून परतत होता. त्याने रस्त्यातला एक गुळगुळीत दगड उचलला आणि तो घरी आला. त्याने आपल्या मुलाला बोलावलं आणि सांगितलं, बेटा, मी काशीला गेलो होतो. त्या ठिकाणी मला एक महान साधू भेटले. त्यांनी मला हा एक चमत्कारिक दगड दिला आहे. या दगडाचा लोखंडाला स्पर्श झाला की लोखंड सोन्याचं होऊन जाईल. या दगडाचा चमत्कार उद्या सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत राहणार आहे. मी याचा उपयोग केला असता, पण मला आजच रात्री दुसऱ्या गावी माल पोचवायला निघायचं आहे. तेव्हा तू असं कर, उद्या सकाळीच बाजारातून लोखंडाची मोठमोठे तुकडे घेऊन ये आणि त्या सगळ्या लोखंडाचं सोनं करून ठेव. पण लक्षात ठेव, वेळ खूप कमी आहे. उद्या सूर्योदय ते सूर्यास्तापर्यंतच. तेव्हा मुलगा म्हणाला, ठीक आहे, मी करून ठेवीन. व्यापारी रात्रीच दुसऱ्या गावी निघून गेला. दुसऱ्या दिवशी सूर्योदय झाला. सकाळी 7 वाजून गेले व मुलाने विचार केला, अजून 7च वाजलेत, थोडा वेळ आपण झोपू, असं म्हणत तो झोपला.
पुन्हा 9 वाजले. मुलाला पुन्हा जाग आली. तो म्हणाला, अजून अख्खा दिवस पडलाय, उठू थोड्या वेळाने. मुलगा पुन्हा झोपला. 10, 10:30 वाजले. मुलाला पुन्हा जाग आली. हा पट्ट्या विचार करत पडून राहिला. आज तर मी इतकं लोखंड विकत आणतो की बस, माझ्या पुढच्या 10 पिढ्या आरामात बसून खातील. असं करून ठेवतो की सगळ्या पिढ्या माझं नाव काढतील. माझ्या बाबांनी आजपर्यंत एवढं कमावलं नाही, त्याच्या 100 पट मी कमवतो. आजच्यापेक्षा सुखी आणि ऐश्वर्यारामात राहील मी. असे स्वप्नांचे गट बनवतो. असं म्हणून तो आरामात लोळू पडतो. त्यानंतर दुपार झाली. साहेब कसे तरी उठले. वेळ निघून जात होता. घरी आवरत होता. आवरत विचार करत म्हटला, अरे अजून खूप वेळ आहे. मी जाईन आणि 10 मिनिटात लोखंड घेऊन येईन आणि 5 मिनिटात त्याचं सोनं करून टाकेन. काय आहे त्यात? असा विचार करत मुलगा पुन्हा तसाच बसून राहिला. दुपारचं जेवण झालं. दुपारचं जेवण झाल्यावर मग काय, दिली पुन्हा आरामात ताणून. दिवस मावळत आला. त्याला पुन्हा जाग आली. दगडाची आठवण झाली. तो पुन्हा एकदम खडबडून उठला. घाई गडबडीत दगड कुठे ठेवला तेच त्याला आठवत नव्हते. इकडे तिकडे शोधू लागला. कुठे ठेवला, कुठे ठेवला काही लक्षात येईना. पण काही उपयोग झाला नाही. शेवटी त्याच्या झोपण्याच्या खोलीतच एका कोपऱ्यात तो दगड मिळाला. पण दिवस मावळत होता. वेळ निघून गेली होती. मुलगा हताश होऊन रडत बसला होता. व्यापारी घरी परतला. त्याला बघून मुलगा ढसाढसा रडू लागला. आणखी एक दिवस मिळण्यासाठी गयावया करू लागला. व्यापारी म्हणाला, बेटा, वेळ निघून गेली आहे. आता मी सुद्धा काहीच करू शकत नाही. मुलाला त्याच्या चुकीची पश्चाताप झाला आणि तो त्या दिवसानंतर सुधारला. म्हणून मित्रांनो, वेळेतच सगळी कामं करा आणि वेळेची किंमत करा आणि आळस सोडा.